म्हसरूळ येथील ओंकार दर्शन इमारतीमध्ये सुरू असलेला जीजे हॉटेल आणि बार या विरोधात येथील रहिवासी महिलांनी रणशिंग फुंकले असून त्या हा बार बंद करण्याच्या मागणीवर ठाम आहेत. या ठिकाणी या महिला आपल्या लहान मुलांसह धरणे आंदोलन करीत आहेत. काल या ठिकाणी सदर बारमधील काही इसमांनी या महिलांसोबत अरेरावी केली. यामुळे काही काळ येथील वातावरण तापले होते. पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करीत हा वाद मिटवला, परंतु या संतप्त महिलांनी हा बार त्वरित बंद करण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे.
माहिती नाही आपल्या आयुष्यामध्ये अशा ठिकाणी
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.